व्हायचं नाही तेवढ्या पुरता.
करेक्ट.
पण आपल्या राजाचं कसं होतं, नवसाची मूर्ती असल्यामुळे कारखान्यामध्ये पाट आणला जायचा, आपला एक मातीचा गोळा ठेवायचा त्याच्यावरती, पाटावरती, आणि मातीची पूजा करून बाबा मंडळ सांगणार आम्ही तुम्हाला एक अनामत रक्कम म्हणजे ऍडव्हान्स म्हणतो ना, ते देतो तुम्हाला आणि तुम्ही मुहूर्त करून बाप्पाला बनवायला चालू करा.
हा. हम्म. बरोबर. हा, तसं एक देतो.
ते फक्त माती म्हणून एक आपलं मीडिया, म्हणजे आज मातीपासून कुठली गोष्ट घडते बाप्पा वगैरे, त्यामुळे माती.
बरोबर. कळलं. हो.
गणपती आमचा प्लास्टरचाच आहे 1935 पासून.
वाव.
मग ते तुम्ही बघितलं असाल आज बरेच वर्ष पाद्यपूजन सोहळा जे नाव पडलं ते ऍक्च्युली गणेश मुहूर्त पूजन आहे.
हो, सुरा तो हो खूप मोठ्या प्रमाणात.
बरं, ती माती जी आहे जी आकाराची, ती ज्या दिवशी आमचा पाद्यपूजन सोहळा असतो, गणेश मुहूर्त ज्या दिवशी होतो त्यावेळेला लालबागच्या राजाच्या नावाने त्याच्या बाजूला एक सुपारी पण पूजली जाते.
हा. बरोबर.
तर मातीची आणि त्याची पूजा केली जाते.
अच्छा. पूजा केली जाते.
अख्खा दिवस रात्री 1-2 पर्यंत ते सगळं लोकांचं पाय पडणं वगैरे सगळं झालं की दुसऱ्या दिवशी तेच जी माती आहे, मातीचं जे पाऊल, ते माझ्या कारखान्यात परत आम्ही आणतो, म्हणजे परत मंडळ पाठवून देतं.
करेक्ट.
सुपारी असते ती मला 2 महिने साधारण जूनच्या आसपास ती पूजा होते.
बरोबर.
तर